मला मी असा ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षामध्ये सुद्धा गेली पंधरा वर्षे सातत्याने मी लोकप्रतिनिधी म्हणून पुणे शहरामधून निवडून येतोय पुणे शहरात विविध पदांवरती मी पक्ष संघटनेचं काम केले आणि मला वाटतं की आज पहिल्यांदा एवढ्या मोठ्या स्केलवरती मला काम करण्याची संधी आदरणीय बाळासाहेबांमुळे मिळते मी त्यांचं मनापासून त्यांचं आणि वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनिल जाधव आणि संपूर्ण पुणे शहरातील वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते यांचे मी मनापासून आभार आता अनेक नेत्यांना तुम्ही भेटलात मनुष्य सोडल्यानंतर मात्र संधी तुम्हाला बाळासाहेबांनी दिली काय बाकीच्या नेत्यांमध्ये बाळासाहेबांमध्ये काय फरक तुम्हाला वाटत मला वाटतं की मी ज्यावेळेस पहिल्यांदा बारा तारखेला पक्ष सोडला तेव्हापासून मी अनेक सर्वच पक्षांचे मला वाटतं महाराष्ट्रातले जेवढे राजकीय पक्ष आहेत त्या सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांकडे मी जाऊन आलो परंतु मला ज्या ज्या वेळेस मी या सर्व नेत्यांना ने भेटलो त्यावेळेस बऱ्यापैकी नेत्यांना मी ने माझी भूमिका जी समजून सांगत होतो शहराच्या विकासासंदर्भातली आणि त्याच्यामध्ये कुठेतरी राजकीय वलय असल्याचं दिसून येत होतं परंतु मी ज्यावेळेस आदरणीय बाळासाहेबांना भेटलो त्यांच्या राजगृह या ठिकाणी साधारण एक तास आमची पुणे शहरातील विविध विषयांवरती चर्चा झाली आणि मला वाटतं की इतकं माझं प्रगल्भतेने त्यांनी सगळ्या विषय पुणे शहराच्या बाबतीतले ऐकून घेतले आणि कशा पद्धतीने मी त्या शहराची निवडणूक जिंकू शकतो ही गणितं माझी सगळी त्यांनी ऐकून घेतल्यानंतरनं मला ते त्याच दिवशी बोलले होते की मी आता तुमचं नाव जाहीर करू का परंतु दोन तीन दिवस मी त्यांना म्हटलो की साहेब मला एक दोन तीन दिवस थोडे विचारासाठी द्या आणि दोन दिवसांनी मला परत मला ते त्या गोष्टी ज्या होत्या त्या एकदम अमेझिंग होत्या की त्यांनी मला स्वतःहून फोन केला सकाळी परत एवढा मोठा नेता स्वतःहून फोन करतो आणि फोन केल्यानंतरनं पुन्हा विचारतो तात्या काय झालं का विचार मी त्याच दिवशी नाही म्हणू शकलोच नाही म्हणणारच नव्हतो मी मग मी त्याच दिवशी लगेच हो बोललो आणि दोन दिवसापूर्वी संध्याकाळी माझं नाव वंचितच्या यादीमध्ये आलो नव्याचे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही पुण्याची माझ्या शहरामधील जे महत्त्वाचे मुद्दे आहेत तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा वाहतुकीचा आहे मला वाटतं की मी अकोला या ठिकाणी आलोय खरंच मला वाटतं की माझ्या पुणे शहरापेक्षा छोटस शहर असेल परंतु इथं आल्यानंतर मला कुठल्याच रस्त्यावरती ट्रॅफिक जाणवली नाही फ्लाय ओव्हर्स इथले फ्लाय ओव्हर्स मला असं वाटतं की मी नक्की कुठं आलोय माझं माझं पुणे शहर मेट्रो सिटी म्हणून ज्या शहराकडे पाहिलं जातं सगळ्या दुनियेतनं तिथं फंडे येतात परंतु वाहतुकीची समस्या आमच्या शहरामध्ये इतकी गंभीर आहे या वाहतुकीच्या समस्येवरती मला जास्त करून पहिल्यांदा कशावरती काम करायचं असेल तर या वाहतुकीच्या समस्येवर करताय पाण्याच्या समस्येवरती करायचंय कचऱ्याची समस्या आमच्या पुण्यामध्ये आम आम प्रचंड मोठ्या प्रमाणात गंभीर झालेली ज्या मूलभूत सुविधा आहेत गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा खासदार आमच्या शहरामध्ये आहे शंभर नगरसेवकांची सत्ता असणारी महानगरपालिका त्यांच्या ताब्यामध्ये आहे परंतु जे काम मेट्रो सिटी सारख्या शहरामध्ये व्हायला पाहिजे ती गेल्या दहा वर्षामध्ये कुठलीही काम खासदाराच्या माध्यमातून झाली नाही अशा स्वरूपातली कामं मला माझ्या शहरामध्ये करायची लव ऍट फर्स्ट नाईट असं म्हटलं जातं तुम्ही बाळासाहेबांना भेटल्यानंतर त्यांनी तुम्हाला आग्रह केला उमेदवार घ्या दोन्ही बाजूनं लव ऍट फर्स्ट नाईट असं झालं वाटतं नक्कीच मला वाटतं की अतिशय एवढं मोठं प्रगल्भ नेतृत्व मला साथ घालते आणि अशा वेळेस जर मी त्यांना हो दिली नाही तर मला वाटतं की माझ्यासारखं दुर्दैवी माणूस कोण म्हणणार असं नाही की म्हणून मी लगेचच हो म्हटलं आणि दोन दिवसात मला त्यांनी उमेदवारी जाहीर केली विधानसभेची लढत आहे मित्र तुमचे विरोधक आहेत तुमचे ही लढत कशी असेल तुमच्या दृष्टीनं तुम्ही कसं पाहता राजकारणामध्ये कुणी कुणाचा शत्रू कुणी कुणाचा मित्र नसतो परंतु मला वाटतं की आम्ही तिघही पुणे महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये रवींद्र नंगेकर असतील ते जवळजवळ पंचवीस वर्ष सभागृहामध्ये आहेत मुरलीधरांना दहा वर्ष आहेत आणि मी पंधरा वर्ष आहे त्यामुळे आमची तिघही आम्ही पेशाने पाहिलं होणार आहोत आणि मला वाटतं की ही एक चांगली कुस्ती पुणे शहरामध्ये रमेल आणि त्याच्यामध्ये मी या कुस्तीमध्ये मी बरोबर बाजी मारेल साहेब आताच आपण सांगितलं अकोल्याचं वखाण केलं तुम्ही फ्लायओव्हर अकोल्यात भाजपची सत्ता आहे काय म्हणाल मग पुण्यामध्ये काय झालं मग असं मला वाटते की जर अकोल्यामध्ये भाजपची सत्ता असेल मग मला वाटतं इथंही खाती नसेल कदाचित आमच्याकडे शंभर नगरसेवकांची हा मग आमच्याकडं सुद्धा शंभर नगरसेवकांची सत्ता आहे सहा आमदार पुण्यामध्ये भाजपचे आहेत आणि एवढं मोठं दोन खासदारांचं दहा वर्षाची सत्ता आहे तरीसुद्धा बेसिक प्रश्न जे आहेत आमच्या शहरातले लाईट रस्ते पाणी ड्रेनेज हे सुद्धा आमच्या शहरातले अजूनपर्यंत सुटलेले नाहीये सांगितलं जातं की मेट्रो आली आर एफ डी आलं परंतु हे जे प्रकल्प आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटचे प्रकल्प आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटचे प्रकल्प जर तुम्ही दाखवणार असाल तर मला वाटतं की शंभर शंभर नगरसेवकांचं एवढं पाचवी बहुमत जे पुणेकरांनी तुम्हाला दिलं तुम्ही पुणेकरांना काय दिलं हा प्रश्न माझा या निवडणुकीमध्ये सर्व सत्ताधाऱ्यांना असणाऱ्या महत्वाचं ठीक आहे थँक्यू शुभेच्छा